नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
Vita नगरपालिका निवडणुकीमध्ये अखेर शिवसेनेचा भगवा झेंडा फडकला. अत्यंत चुरशीच्या झालेल्या या निवडणुकीत पन्नास वर्षाच्या पाटील गटाच्या सत्तेला मोडीत काढत बाबर गटाने विजय मिळवलाय. आमदार सुहास भैया बाबर, युवा नेते अमोलदादा बाबर यांच्या नेतृत्वाखाली व शिवसेनेचे खंदे समर्थक रामचंद्र भिंगारदेवे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभाग क्रमांक नऊ मधून प्राध्यापिका सौ डॉक्टर लीला रामचंद्र भिंगारदेवे यांनी नगरसेवक पदाची निवडणूक लढवली. राजकारणाच्या माध्यमातून समाजकार्य घडविण्याच्या हेतूने त्या निवडणुकीच्या रिंगणात उतरल्या आणि प्रचंड मताने त्या विजयीही झाल्या. प्राध्यापिका डॉक्टर लीला रामचंद्र भिंगारदेवे या अत्यंत हुशार, शांत व संयमी आहेत. उत्कृष्ट अशा प्राध्यापिका म्हणून त्यांचं नाव असून समाजकार्यात त्यांचं कायमच मोलाचं योगदान राहिलंय. या विजयामुळे मला आणखीन चांगले समाजकार्य जनतेसाठी करता येईल व मी ते प्रामाणिकपणे करीन, असं त्यांनी मत यावेळी व्यक्त केलंय. विशेष म्हणजे प्राध्यापिका डॉक्टर लीला रामचंद्र भिंगारदेवे या महाराष्ट्रातील महापालिका व नगरपरिषदेतील प्रथमच डॉक्टरेट मिळवलेल्या पहिल्या महिला नगरसेविका आहेत. यामुळे त्यांच्यावर कौतुकाचा अधिक वर्षाव होताना दिसत आहे.
नमस्कार, मी डॉक्टर लीला रामचंद्र भिंगारदेवे, प्रभाग क्रमांक नऊ अ मधून दोन हजार पंचवीसची सार्वत्रिक नगरपालिका निवडणूकमध्ये नगरसेविका म्हणून निवडून आलेले आहे. या निवडणुकीमध्ये प्रभाग नऊमधील सर्व जनतेने मला प्रचंड बहुमताने म मतदान करून मला निवडून आणलेलं आहे. त्यांचा जो हा विश्वास आहे, हा विश्वास सार्थ करण्यासाठी मी प्रभाग नऊमध्ये सर्व विकासाची कामं आमदार सुहास भैया बाबर, अमोलदादा यांच्या नेतृत्वाखाली मी पूर्ण करेन.